ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ म्हसवड शहरात तिरंगा पदयात्रा. देशाच्या सीमावर सतत सुरू असलेल्या युद्धजन्य परिस्थितीत आपल्या शूर सैनिकांनी अविरत जागरूकतेने भारतमातेचे आणि देशवासियांचे संरक्षण करत आपल्या प्राणांचे अर्पण करण्यास देखील मागेपुढे पाहिले नाही. या सैनिकांच्या अद्वितीय शौर्याला, निस्सीम देशभक्तीला आणि अमोघ सेवाभावाला विनम्र अभिवादन करण्यासाठी त्यांचे मनोबल व आत्मविश्वास अधिक दृढ करण्याच्या उद्देशाने राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली म्हसवड शहरात भव्य तिरंगा पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. पहलगाम हल्ल्याचे प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्य पाकिस्तानमध्ये घुसून त्यांचे 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. 100पेक्षा जास्त अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला. देशाच्या सक्षम पंतप्रधानांनी या हल्ल्यानंतर सांगितले आहे, येथून पुढे असे हल्ले झाल्यास त्याची पुनरावृत्ती आमच्याकडून युद्धाद्वारे होईल. 2 दिवसांमध्ये पाकिस्तानला गुडघे टेकायला लावणाऱ्या भारतीय सैनिकांचे अभिनंदन करण्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सेनेच्या सन्मानार्थ म्हसवड शहरात भव्य तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणा देत तिरंगा ध्वज हाती घेत सैन्याबद्दल प्रोत्साहनपर घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी माननीय आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य डॉक्टर संदीप दादा पोळ, माननीय जिल्हा परिषद सदस्य श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, ज्येष्ठ नेते हरिभाऊ जगदाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती माण माननीय सभापती विलासराव देशमुख, माननीय जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव शिंदे, सुनील पोरे साहेब, राजू पोळ, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष तन्मय कुलकर्णी, ओबीसी युवा मोर्चा माननीय प्रदेशाध्यक्ष करण भैया पोरे, भाजपा माण तालुका माननीय अध्यक्ष बाळासाहेब मासाळ, माण तालुका महिला मोर्चा अध्यक्ष सौ अर्चना सावंत, भाजपा माण तालुका म्हसवड मंडळ अध्यक्ष प्रशांत गोरड, माण तालुका दहिवडी मंडळ अध्यक्ष गणेश शेठ सत्रे, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, म्हसवडचे माननीय नगराध्यक्ष नितीन दोशी, माननीय नगराध्यक्ष विजय धट, माननीय नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ, युवा नेते बाळासाहेब पिसे, लुणेश विरकर, कायदा आघाडी अध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय हांगे, आप्पासाहेब पुकळे, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक आघाडी मोर्चा सातारा जिल्हा अध्यक्ष अखिल काझी, डॉक्टर प्रदीप गावडे, डॉक्टर संजय सावंत, माण तालुका अनुसूचित जाती जमाती मोर्चा आघाडी अध्यक्ष नरवळे गावचे उपसरपंच रवींद्र तुपे, सयाजी लोखंडे, विजय साखरे, वसंत गोरड, माननीय नगरसेवक सविता मासाळ, काकासाहेब माने, वडूज नगराचे माननीय नगरसेवक श्रीकांत बनसोडे, निलेश करपे, रत्नदीप शेटे, अमोल माने, जवाहर काळेल, माण तालुका युवा मोर्चा सरचिटणीस राहुल भोसले, आकाश मेंढापुरे, सुनील खांडेकर, अनिकेत लांब, रोहित लिंगे, महेश खडके, अण्णासाहेब कोळी, नितीन शिंदे, प्रकाश खाडे, दिनेश गोरे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, भाजपाचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, राष्ट्रप्रेमी आणि नागरिकांनी, माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भारतीय सेनेच्या शौर्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, सातारा.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.